नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा वार्षिक योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत जिल्ह्यातील तीनशे पंच्याऐंशी कोटी तर अनुसूचित जाती योजनेच्या त्रेसष्ट कोटी रुपयांचा आराखडा मंजूर झाला असून या अंतर्गत विविध विकास कामांचे प्रस्ताव वेळेत तयार करून निधी वेळेत खर्च होईल याचं योग्य नियोजन करण्याचे निर्देश परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी विभाग प्रमुखांना दिले आहेत. जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित बैठकीस खासदार डॉक्टर फौजिया खान, आमदार विक्रम काळे, डॉक्टर राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, प्रभारी जिल्हा नियोजन अधिकारी वाघमारे यांची उपस्थिती होती. यावेळी लोकप्रतिनिधींनी उपस्थित केलेल्या कृषी निविष्ठाबाबत बोलताना पालकमंत्र्यांनी मागणी आणि पुरवठ्याचं योग्य नियोजन करून कृषी विभागानं तातडीने उपाययोजना कराव्यात असे निर्देश देत जिल्ह्यात झालेल्या खरीप हंगामातील पेरणीची सद्यस्थिती जाणून घेतली. बैठकीदरम्यान जिल्ह्यातील विविध योजनांची अंमलबजावणी, निधी वितरण आणि प्रशासकीय समन्वयावर चर्चा होऊन विकास कामांना वेग देण्यासाठी सर्व यंत्रणांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. खरीप हंगामात शेतकऱ्यांना कृषी निविष्ठांच्या अपुऱ्या पुरवठ्याबाबत लोकप्रतिनिधी चिंता व्यक्त केली. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी भरारी पथकामार्फत जिल्ह्यातील नव्वद टक्के कृषी केंद्रांची तपासणी पूर्ण झाली असून या चार केंद्रांवर कारवाई करण्यात आल्याचे स्पष्ट केले. जिल्ह्यातील तीर्थक्षेत्राचा दर्जा उन्नतीसाठी संबंधित विभागाने परिपूर्ण प्रस्ताव तात्काळ शासनाकडे पाठविण्याच्या सूचना करताना सर्व शासकीय कार्यालय सौर ऊर्जेवर सुरू करण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश देण्यात आले. पासष्ट गावच्या पाणीपुरवठा योजनेचाही त्यांनी आढावा घेतला. मराठवाड्यातील माध्यमिक शाळांच्या इमारती मोडकळीस आल्या असून त्याचा शिक्षण विभागाने बृहत आराखडा तयार करून शासनाकडे प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. जिल्ह्यात स्मार्ट अंगणवाडी सुरू करण्याची संकल्पना असून आतापर्यंत स्मार्ट अंगणवाडीसाठी करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी जाणून घेतली. नवीन अंगणवाड्यांचे प्रस्ताव तात्काळ पाठवण्याचे निर्देश देखील पालकमंत्री बोर्डीकर यांनी दिले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून पीक कर्जाचे प्रस्ताव न आल्यामुळे फक्त तेवीस टक्के कर्ज वाटप झाले असल्याचं शिखर बँकेच्या व्यवस्थापकांनी सांगितलं. यावर सर्व लोकप्रतिनिधींनी पीक कर्ज वितरणासाठी अडचणी दूर करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची आवश्यकता व्यक्त केली.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीस अनुपस्थित अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात याव्यात असे निर्देश पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना देण्याची मागणी केली. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक पाचमध्ये भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या प्रयत्नामुळे लोकनगर येथील मारुती मंदिर परिसरात सुशोभीकरणासाठी चाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. भारतीय जनसंघाचे जनक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना अभिवादन करून विकास कामाचं भूमिपूजन भरोसे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना शहरातील मुख्य रस्त्यांसह अंतर्गत रस्ते, पाणी, आरोग्य, पथदिवे, बंदिस्त गटार अशा मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देत ते कामे पूर्ण करण्यावर भर देण्यात येईल असे विश्वास भरोसे यांनी यावेळी व्यक्त केला. या भूमिपूजन सोहळ्यास भाजप महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्यासह अंबादास शिंदे, अशोक ठाकूर, विश्वनाथ गव्हाणे, संदीप जोशी, महेश बासटवार, जगन्नाथ घोडके, शंकर आजेगावकर, राजेश शिरडकर, सुनील चपाटे, महेश सावंत, नगरसेवक रितेश जैन, डॉक्टर मनोज पोरवाल, उमेश शेळके, मनोज मुदिराज, बालाजी मस्क, आनंद देशमुख आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अष्टांगिक मार्ग हा विश्वशांतीचा ऊर्जा स्रोत आहे. जगाला युद्धाची नव्हे तर बुद्धाची गरज आहे असं प्रतिपादन अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांनी केलं. महात्मा फुले कॉलनी येथील मुकुंद मकरंद यांच्या स्मृती धम्मदेशना कार्यक्रमात ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, राग, लोभ, भय, मत्सर, तृष्णा या विकारांपासून मुक्त होऊन सम्यक जीवन मार्गाचा अंगीकार करावा. यावेळी ज्येष्ठ नेते बी एच सहजराव, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, डॉक्टर भगवान धुतमल, विद्रोही कवी प्रेमानंद बनसोडे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, भगवान जगताप, प्राध्यापक डॉक्टर भुजंग जोंधळे, प्राध्यापक डॉक्टर रामप्रसाद खंदारे, डॉक्टर सुरेश हिवाळे, प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके, मुख्याध्यापक गणेश शिंदे, दिलीप मालसमेदर, मुख्याध्यापक निशांत हाके, नाट्यकर्मी सुनील ढोले, रवी पंडित, संजय गायकवाड, लक्ष्मण खाडे, प्रकाश लोखंडे, यशवंत मकरंद, बौद्धाचार्य अतुल वैराट, बाबासाहेब धबाले आदी उपस्थित होते. पालम तालुक्यातील घोडा ते पुयनी पाणंद रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून जागोजागी खड्डे, चिखल आणि रस्त्यावर पाणी साचले आहे. रस्त्यावर दोन्ही बाजूने झाडे झुडपी वाढली आहेत. ग्रामस्थांनी रस्त्याचे काम सुरू करावे अशी मागणी प्रशासनास केली होती. त्या अनुषंगाने काम सुरू झाले, परंतु रस्त्याचे काम काही शेतकऱ्यांनी अडवले आहे. सदर रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करण्याची मागणी ग्रामस्थांनी प्रशासनास वारंवार करूनही कोणतीही दखल न घेतल्यामुळे आज दिनांक तेवीस जून रोजी ग्रामस्थांनी दुपारी साडेचारच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची भेट घेऊन रस्त्याच्या समस्येबाबत चर्चा केली. प्रशासनानं सदर रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण न केल्यास येणाऱ्या सव्वीस जून रोजी गोदावरी नदीपात्रात अर्ध जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
परभणी येथील प्रतिज्ञा संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि शिक्षण जागृती मेळावा परभणी शहरात घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश बोराडे तर उद्घाटक म्हणून शिक्षणाधिकारी विठ्ठल भुसारी उपस्थित होते. कार्यक्रमास पी एन रणखांब, प्रभाकर प्रधान, माऊली साळवे, गणपत भिसे, अविनाश मोरे, अशोक उबाळे, राजेश उपाडे, उत्तम गोरे, किशोर कांबळे, सारजाबाई भालेराव, हनुमंत मोरे, कोंडीबा जाधव, हेमंत साळवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आपल्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.